नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे सगळ्या मस्त मजेत? तर आजचा जो ब्लॉग आहे <clears throat> तो आपल्या मोबाईलवरती आहे. म्हणजे हा मोबाईल कोकणामध्ये खराब झाला होता, तुम्हाला तर माहिती आहे, मी नीट करायला टाकला होता आणि कालच हा मोबाईल आला आहे आणि आज हा त्याच्यावरती मी पहिला ब्लॉग बनवतोय हा. आणि मी काल परवा एक पोस्ट केली होती की फेसबुकला पोस्ट केली होती की मी एखादा अजून व्यवसाय चालू करू का, कुठला व्यवसाय किंवा काहीतरी वेबसिरीज वगैरे काहीतरी, असं मी सहज टाकली होती पोस्ट. बघू म्हणलं लोकांचं काय म्हणणं आहे ते. तर त्याच्यावरती बऱ्याच लोकांचं म्हणणं आलं की होम मिनिस्टर चालू करा, होम मिनिस्टर. <laughs> माझ्या काटं फुटलं ना अंगावरती. होम मिनिस्टर म्हणजे त्याच्यामध्ये घेता तरी काय? आणि एका दादाने कमेंट तर अशी केली की तुम्ही होम मिनिस्टर चालू करा, पहिला कार्यक्रम मी तुम्हाला देतो. होम मिनिस्टर म्हणजे काय पूजा?
ते काय असलं कार्यक्रम असतात, उखाणा घ्यायचं, खेळ त्याच्यात खेळ वेगवेगळे असं घेतात ना.
हा, मग मला त्याचा एखादा, मला त्याचा एखादा लाईनअप बसवावा लागेल आणि मग त्या गोष्टी करावं लागत्याला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट करून सांगा. आता तुम्ही म्हणचाल की ही दाढी सारखाच हात फिरवते, दाढी बिडी कापणं कसला दिसतो बोकडावणी, तर नाही, मी आता दाढी ही अशी वाढवणार आहे, अशी अशी एवढी. आता किती वर्ष जाईल, 6 महिने जाईल माहीत नाही. मिशा पण अशा वाढवणार आहे, ही सगळं सगळे वाढवणार, केस पण ही इथपर्यंत करणार आहे आणि पुष्पाचा लुक करणार आहे. त्याच्यावरती बरेच काय काय व्हिडिओ वगैरे बनवायचे आता. तुला काय झालं हसायला? हां, दाढी नाही करणार म्हणलं की कशी हसते बघा. अरे हे थोडासा लुक करायचा आहे पुष्पासारखा आहे ना, होतोय का? तुम्ही सांगा कमेंट करून पुष्पासारखा लुक.
करा करा, तुमची इच्छा आहे तर.
हां ठीक आहे. आणि अजून दुसरी गोष्ट काय होती, हां आता दिवाळी येणार आहे. दिवाळी 18 तारखेला I think चालू होते वाटतं, पहिली आंघोळ दुसरी आंघोळ माहीत नाही. आज आहे तारीख 7 का 8 आहे का?
7.
7 तारीख आहे. अजून एक 10 दिवसात दिवाळी चालू होती आहे. तर तुमच्यापैकी जर कोण व्यावसायिक माणूस असेल किंवा ज्याचं शॉप असेल, कपड्याचं दुकान असेल, किराणाचं दुकान असेल, मोबाईलचं शॉप असेल, कुठलंही दुकान असेल, तर त्यांना ॲडची गरज असते. दिवाळीमध्ये भरपूर सारा सेल होतो त्यांचा आणि दिवाळीमध्ये पण लोक भरपूर साऱ्या गोष्टी खरेदी करतात. तर कोणाला जर तुमच्या दुकानाची किंवा पर्सनल ॲड बनवायची असेल तर तुम्ही नक्कीच माझ्याशी संपर्क साधा. ही मासिका ताप देते यार, जाणं बाई तिकडं. हे आता आलीच कसं काय?
तुम्ही आता दार उघडलं ना.
नाही ना का, मी दार उघडलं तिला जाण्यासाठी, बसली एका जागेवर.
स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता की दादा आमची या शॉपची ॲड बनवायची आहे. माझे इंस्टाग्रामला तुम्हाला माहिती जवळजवळ 2.5 लाख फॉलोअर्स आहेत, फेसबुकला आहेत, यूट्यूबला 2-3 चॅनल आहेत. तर त्यांच्या बजेटनुसार आपण ॲड बनवूया. मी माझं बजेट नाही सांगणार, त्यांचं बजेट विचारणार. मी माझं बजेट तर सांगणार सगळ्या गोष्टी. पण हे बघ, हे बघ, हे माशी आयला हे जर माझा काहीतरी असं म्हणजे वाटते <clears throat> जुना संबंध दिसतोय. गेली का? गेली. घेतलं दरवाजा लावून, मरू द्या. मक्की पिक्चर आठवला मला. कोणाला जर ॲड बनवायची असेल दिलेल्या स्क्रीनवरती नंबरवरती फोन करा तुम्ही आणि ॲड बनवा. मी बऱ्याच ॲड बनवलेल्या आहे, तुम्ही माझ्या इंस्टाग्रामच्या अकाउंटला बघू शकता. आणि आत्तासुद्धा इथं मला बारामतीमध्ये ॲड बनवण्यासाठी जायचं आहे, है ना. त्यासाठी पूजाला मी आवरायला सांगितले. आणि याच्या अगोदर पण मी म्हणजे भरपूर सारे ॲड्स बनवलेले आहेत की ट्रॅक्टरच्या मध्ये मध्ये जरा ट्रॅक्टरचा ट्रेन चालू होता, ड्रायव्हरचा वगैरे, त्यांच्या बऱ्याच ॲड बनवल्या आहेत, पॉकलँड ट्रॅक्टर, JCB वगैरे. आणि दुसरी गोष्ट ती कशाची कशाची का आपले ते होम मिनिस्टर, त्याचं एक काय वाटतंय ते एक सांगा. त्याच्यामध्ये काय काय खेळ घेतात वाटतं, कसं कसं असतं, तुम्हाला काय वाटतं की मी ते चालू करावं की नाही, ते पण एक सांगा. आणि तिसरी गोष्ट आता सांगतो तुम्हाला की आईसाहेब मसाल्याची. तर आईसाहेब मसाला तुम्हाला ऑर्डर करायचा असेल किंवा तुम्हाला स्वतः बिझनेस करण्यासाठी मसाला हवा असेल तर होलसेल रेटमध्ये पण आपण मसाला देतो. त्याचासुद्धा मी इथं भावाचा नंबर देतोय बघा, तुम्हाला स्क्रीनवरती नंबर दिसत असेल, त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि मसाला ऑर्डर करा. आणि मोबाईल नव्हता म्हणून माझा मूड नव्हता व्हिडिओ बनवण्याचा किंवा शूटिंग करण्याचा. तर आता मोबाईल आला आहे, मोबाईलवरचा पहिला व्हिडिओ. आणि घरगे एक भानगडी आणि एक ही आम्ही वेबसिरीज बंद ठेवली, ती पुन्हा चालू करणार आहे लवकरात लवकर. म्हणजे वेबसिरीज सुरू करतानाच भरपूर सारे स्वप्न बघितले होते की ह्या वेबसिरीजचे 100 पार्ट येतील, भरपूर भाग होतील. विषय असा झाला की 6-7 भागामध्येच थांबवावी लागली, कारण काय झालं का पूजा?
मसाला चालू केला.
हा मसाला चालू केला. आणि त्यातली त्यात मी जे कार्यक्रम होते आपले, the folk कलाकार हा कार्यक्रम बार्शीत केला, बारामतीत, माढ्यात हा कार्यक्रम पण चालू होता, त्याच्यामध्ये पण माझा वेळ गेला, त्याच्यामुळं काय परत बनवणं झालंच नाही आहे. तर चला आता आम्ही जातोय ॲड शूट करायला. आणि पूजा कशी बघते.
काय चाललंय ते बघते मी.
आज आम्ही जाणार आहे, काय नाही गप्पा मारतोय. आज आम्ही जाणार आहे 4 वाजता फलटणला एका उद्घाटनासाठी. मी त्याचा पण पोस्टर साईटला लावतोय. तर 4 वाजता तिकडे फलटणला येणार आहे आम्ही. तर कोण तिकडून बघत असाल आम्हाला फलटणमधून तर तुम्ही 4 वाजता त्या ठिकाणी येऊ शकता. काहीतरी फूड्स म्हणून आहे बघा, तुम्ही बाजूला वाचाच तुम्ही काय आहे ते. 4 वाजता येणार आहे. तर चला, भरपूर काम आहे आता माझ्या मागं.
4 वाजता आले, तिकडं कधी जायचं?
परत 4 वाजता ते उद्घाटन करून तिथून माघारी यायचं, तिथून यायला 6 वाजतील. नंतर जायचं आहे पाटसला, कारण तिथं पण काय आज जत्रा आहे ना.
अहो बड्डेला माझ्या आलती तेव्हाच म्हणले की मामा या, मामी या.
हां.
आणि कालच्यापासून फोन लावते दिव्या.
तर एक
तुम्हाला पण लावलेला, मला सकाळ सकाळ लावलेला, मामी कधी येत आहे? इतका आवर्जून लिकरू बोलवतय. मामा कुठे येत? त्यांची मम्मी म्हणते भाऊ कधी येत्यात?
जायचंय नाही का पूजा? मी बसलोय का, जेवलोय का तर सांग बरं.
कोण मी तरी स्वयंपाक केलाय फक्त, बाकी धुणं भांडी तसंच आहे. धुणं भांडी जेवण नाही केले, चहा पेलाय फक्त.
जेवले का सांग. कोण?
मी.
मी काय केलंय?
तुम्ही अंडी खाल्ल्यात.
किती?
काय माहित नाही मला.
चल आवर, जायचंय.
घरात ना आलात, घरात पाणी नाही पिणार, गाडीत पाणी पितात. तुमचं एखाद्या वेळेस लय मला विशेष वाटतं. काय होतं काय माहिती एकाएकीत.
नो विशेष, ओनली मिशेष.
कसलं ओनली.
चला चल की.
चला की.
अल्लू अर्जुनचा लुक दिसतोय का नाही?
आता काय खरं नाही.
गप्प आहे तो 2 मिनिटं विचारू दे जरा ऑडियन्सला, कारण आपण ऑडियन्ससाठीच करतोय हे लुक फेक. त्यांना नाही विचारायचं म्हणलं कोणाला विचारायचं? हा?
दिसतंय माझ्यापेक्षा भारी दिसतंय. चला.
चला.